नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे खामगाव, अवकाली आहे सदुसष्टशे त्रेसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौतीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाली आहे एकोणीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे एक हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे आठ हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे त्रेपन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीसशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे चारशे नव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अडोतीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सेलू, अवकाली आहे त्रेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे पाच हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चार हजार चाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, अवकाली आहे चारशे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एक्केचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे एक्केचाळीसशे एकोणनव्वद क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे बेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक्केचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.